हाय, हॅलो अँड नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? शुभ सायंकाळ. सायंकाळ झालेली आहे आणि माझ्याकडून सगळ्यांना शुभ सायंकाळ. तर खूप प्रसन्न वातावरण आहे, कारण आज आमच्या लक्ष्म्यांचे जे आहे ते जेवणाचा कार्यक्रम आहे. सो ही आमची घराची मालकीण आहे इथली. हिच्या घरी लक्ष्म्या असतात तर आहे, हिच्याच नाही आमच्याच घरच्या आहेत त्या, कारण आम्ही 3 दिवस इथेच असतो सेवेसाठी. सो आज मी तुम्हाला फायनल आमच्या लक्ष्म्यांचा लुक दाखवते कसा आहे. अगदी मोहक आणि प्रसन्न अशा आमच्या लक्ष्म्या दिसत आहेत. खूप असं प्रसन्न स्वरूप आहे त्यांचं की बघितलं की बघावंसंच वाटतं, नजरच हटत नाही, इतकं सुंदर छान वाटतं मनाला. सो आज लक्ष्म्या जेवणाच्या आहेत, तर आम्ही काय काय बनवलंय ते सांगते मी तुम्हाला. तर ही भजी आहेत, ही मिक्स डाळीचे वडे आहेत, यामध्ये पुरणपोळी, काही साध्या पोळ्याही केलेल्या आहेत, यामध्येही साध्या आणि पुरणपोळ्या आहेत, कारण आम्ही मिळून मिळून केलेलं आहे सगळ्यांनी. म्हणजे भजी जे आहेत मी, शुभांगी, मानसी असे तिघी मिळून केले. चपात्याही आणि पुरणपोळ्याही तशाच मिळून आम्ही केलेल्या आहेत. त्यासोबतच इकडे कटाची आमटी आहे, तर ही शुभांगीने केलेली आहे. याच्यामध्ये खीर आहे, ती सुद्धा शुभांगीने केलेली आहे. जेवताना मी सांगतेच की काय काय आहे अजून. त्यासोबतच आणि ही मिक्स भाजी आहे, ज्या 16 भाज्या मिक्स असतात तशी ही मिक्स भाजी आहे. याचा मान असतो नैवेद्याला. आणि याच्यामध्ये आता 16 भाज्या कुठल्या कुठल्या प्रकारच्या त्या तर नाही मी सांगू शकत, कारण फार लांबलचक होईल. पण ही भाजी मी केलेली आहे, म्हणजे चिराचिर सगळ्या मिळून केलेली आहे, पण भाजीला फोडणी मी घातली आहे. सो बघूयात आपण कशी झालेली. तसं स्वयंपाक जो आहे तो सगळा छानच होतो, कारण तो प्रसादाचा असतो, तो प्रसाद केव्हाही चांगलाच असतो. स्वयंपाक व्यवस्थित आवरून झालेला आहे. आता मी लवकरात लवकर तयार होतो, बाकी सगळेही तयार होत आहेत. त्या दोघी जणी घरी गेल्या आहेत, ही ही आवरते आहे, ही आरतीची तयारी करते, तोपर्यंत मी रेडी होऊन घरी येऊन येते आणि मग सोबत आरती करूया. ती कशी करतो आम्ही तेही तुमच्यासोबत शेअर करेल. तर मी पटकन घरी जाते आणि येते. तर मी तयार झाली आहे. मी असं ब्ल्यू कलरची साडी वेअर केली आहे आणि माझ्या मैत्रिणीच्या घरी जात आहे मी आरतीसाठी.
तर मी तयार होऊन शुभांगीच्या घरी आले आहे. तसेच सगळे एका पाठोपाठ एक येत आहेत आरतीसाठी. सगळे जमा झाले की आम्ही आरती करणार आहोत. तर शुभांगी इथे आरतीची तयारी करते आहे, तोपर्यंत आम्ही आमचा फोटोशूट करतोय.
हरपली.
तर अशा पद्धतीने इथे महालक्ष्मीची आरती संपन्न झाली आहे. महालक्ष्मीची आरती आमच्या आचार्य आंटी ज्या आहेत त्यांनी त्यांच्या भाषेत म्हटली आहे, म्हणजेच कन्नडमध्ये. तर आरती झाल्यानंतर सगळ्यांना हळदी कुंकू दिलं जातं आणि प्रसाद दिला जातो. त्यानंतर सगळ्यात पहिले सव्वाशणीला जेवू घातल्या जातात. आम्ही 5 सव्वाशणी होतो की त्यांचा मान असतो, तर सगळ्यात पहिले आम्हाला जेवायला दिलं जातं.
खाऊन टाकशील सगळ्यांना? वाया नाही जाऊ द्यायचा हा तसं.
उल्हास उल्हास आले अंकल बस. ताट मी देऊ का इकडे? नाही, मला वाटलं की तुम्ही द्विधा मनस्थितीत आहे, काय उचलू असं.
नाही, पण आज काहीच नाही चालत. फळं चालतात, फळं. बाकी असं नाही, मिठाचं काहीच नाही टाकत.
नाही, तुमचं कंप्लीट नाही झालं ना असं म्हणजे तुमचं झाला म्हणजे झाला का?
ते असते म्हणून मंदिरात नाही याच्यात जाते ना.
इतके व्हिडिओ टाकशील का? ते थोडं ॲडजस्ट करून त्याला मर्ज करतात. All events. एकच व्हिडिओ बनवणार. हे किती वेळ लागतो बनवतो? खूप वेळ लागत असेल.
व्हिडिओ पुरतं ताट धरायचं समोर.
तर हे आहे सुंदरसं असं जेवणाचं ताट. तर जेवणामध्ये आम्ही काय काय बनवलं होतं ते तर मी तुम्हाला दाखवलंच होतं. तर चला आम्ही जेवण घेतोय, तुम्ही या आमच्यासोबत प्रसाद घ्यायला. सो जेवण झाल्यानंतर मी आणि माझी मैत्रीण बाहेर बसलो आणि आम्ही 2-3 फोटो काढले. नंतर परत सगळ्यांची जेवणं सुरू होती आतमध्ये. छोटे लेकरं, जेंट्स जे मागे राहिले होते जेवायचे तेही. अजून पाहुणे जे आहेत ते येतच होते. तर आम्ही जसे जसे येत आहेत तसे तसं जेवायला बसून देतो, कारण खूप उशीर होतो म्हणून लवकर उरकण्यासाठी आणि जेवणाची वेळ पण झालेली असते. तर सगळ्यांची जेवणं आटपलेली आहे आणि आता आहे बर्थडे सेलिब्रेशन. तर आमचे जे अभय भैया आहेत त्यांचा आज बर्थडे आहे. तर सगळ्यांची जेवणं आटपल्यानंतर आता आम्ही हे सेलिब्रेशन करणार आहोत. तर सुरुवात जी आहे ती शुभांगीच्या नणंदबाई जे आहेत ते ऑप्शन करत आहेत त्यांचं.
थोड़ा पानी लिया. हाँ भाई, तो हमारे दोनों दीदी ना राखी का हर साल इनके घर जाते हैं. इनके घर जब इनकी बहन बाद में आई ना तो फिर तब कम हुआ.
मैं जब 3-4 साल का था तब से आते थे तो.
बाय डिफॉल्ट इनके घर मतलब छावनी में रहते तब से ये शिफ्ट इधर हुए तब तो दोनों दीदी आते थे. उनको भी
आम्ही नाही येते ना.
नाव नाही आलं. बाळाचं नाव सांगा. पुर्र कानात फुकल्यासारखं फुकायचं. कोणी माधव म्हणा, कोणी अभय म्हणा. आणि चला दक्षिणा द्या.
आज सभी लक्ष्मी है, अभी सबके पैर पड़ने पड़ेंगे.
वही बोल रहा था लक्ष्मी. अरे पूछे मत.
अभी पूरी रिद्धि सिद्धि है तुम्हारे साथ.
व्हिडिओ
निकाल लो बाबा, फोटो निकाल लो पहले, बहुत मेमोरी है.
तसंच आमच्या श्लाघेचा पण तिथीप्रमाणे बड्डे आहे. तर त्याची मम्मी जी आहे शुभांगी त्याचं ऑप्शन करते. त्यानंतर आम्ही सगळे त्याचं ऑप्शन करतो. तर आजचा हा तिसरा दिवस आहे आणि हा दिवस आहे गौरी विसर्जनाचा. तर आजच्या दिवशी ज्या बायका आहेत त्या सगळ्या येतात गौरीला बघण्यासाठी आणि हळदी कुंकू घेण्यासाठी. तर इथे नाश्त्याचा वगैरे कार्यक्रम पण होतो. तर सगळ्या बायका येऊन गेलेल्या आहेत आणि आता मग मी थोडं फोटोशूट काढले आणि आता गौरी विसर्जनाची तयारी होते. त्याआधी शुभांगी मला हळदी कुंकू देते, मी तिला हळदी कुंकू देते.
तर अशा प्रकारे गौरीपूजन हे संपन्न झालेलं आहे आणि खूप छान पद्धतीने आज यावर्षीचं गौरीपूजन आम्ही सगळ्यांनी सेलिब्रेट केलेलं आहे. तर आता मी घरी जात आहे. घरी जाण्याच्या आधी एकदा दर्शन घेते आणि मग घरी गेल्यावर तुम्हाला भेटते.
सो नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? आशा करते की सगळे स्वस्थ असतील, मस्त असतील. तर आज गौराईंचा तिसरा दिवस होता आणि आजच त्यांचं विसर्जन पण होतं. तर मी आज माझ्या मैत्रिणीकडे दिवसभर तर काही जाऊ शकले नाही, कारण रोज जायला मला घरी यायला तिथून मला 2-2.5 तर वाजतच होते. त्या कारण आज मी फक्त संध्याकाळी हळदी कुंकवासाठी गेली होती. हळदी कुंकू घेतलं, दर्शन घेतलं, आम्ही आरती केली आणि घरी आलो. सो असा आजचा दिवस राहिला. सो आज पण मी सुंदर अशी येलो साडी घातली होती आणि काल ब्ल्यू घातली होती, चिंतामणी कलर होता आणि परवा दिवशी पिंक आणि ग्रीन असं कॉम्बिनेशन घातलं होतं. ते तिन्ही दिवस मी खूप सुंदर सुंदर साड्या घातल्या आणि मला फार आनंद झाला. गौराई जेव्हा येतात तेव्हा वातावरणच असं चैतन्याचं, आनंदाचं असतं. सो त्या शुभांगीच्या घरी असतात, माझी मैत्रीण जी आहे शुभांगी, तिच्या घरी गौराई असतात. पण आम्ही पाचही मैत्रिणी तिथे खूप मनोभावे सेवा करतो आणि खूप छान असं आम्ही तिथे गौराईंचं स्वागत करतो. तर माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ते सगळं दिसेलच. तर माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे ते तुम्ही मला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आजचा ब्लॉग मी इथेच बंद करते आहे. तो परत भेटूया उद्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार आणि शुभरात्री.